भूसंपादन तुम्ही प्रक्रिया राबवली, मंजूर सरकारी कर्मचारी पी डब्ल्यू डी विभाग असतील, सार्वजनिक बांधकाम विभाग खामगाव असतील, भूसंपादन होऊन भूसंपादनाचा सहित आपला बेलोरा गावचा रस्ता हा मंजूर झालेला आहे. आपल्याला आश्वासन दिलं गेलं होतं की सहा महिन्यात आपल्या गावचा रस्ता पूर्ण करण्यात येईल, पण मागच्या पावसाळ्यामध्ये आपण सुरुवात केली होती, सहा महिने होऊन काय एक वर्ष उल उलटून गेलंय, पण तरीसुद्धा इथल्या गावामध्ये कुठलाही स्थानिक जो लोकप्रतिनिधी असेल आणि सरकारी कर्मचारी असतील, पी डब्ल्यू डी विभागाचे जे अधिकारी असतील ते इथं येऊन सुद्धा बघत नाही आहेत.
उद्घाटन करून ठेवलं म्हणा.
म्हणजे आम्हाला आमचं मतदान घेणं, फक्त आमच्या मतदाना आमचं मतदान घेणं हा एवढाच त्यांचा हेतू आहे. आम्ही याच्या पुढं जे काही इलेक्शन असतील, जे काही निवडणुका असतील, आम्ही सगळ्यांना सांगून देतो की आमचं या बारीनं येणाऱ्या लोक विधानसभा असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद, कुठलीही निवडणूक असो, त्यामध्ये आम्ही आमचा बहिष्कार टाकणार आहोत.
ते
खरंच इथले लोकप्रतिनिधी आणि जे अधिकारी असतील यांचे खरंच अभिनंदन करावं लागेल की मन रस्ता मंजूर होऊन देखील रस्ता करत नाही आहेत. अगोदर म्हण होती की बा धरणे बांधणे असतील, पूल बांधणे असतील, त्याकरता त्याकरता एक बळी लागतो. तर खरंच आमचा रस्त्या आमच्या रस्त्याचा पूल बांधण्याकरता आणि गावाचा रस्ता बांधण्याकरता जर अर्धा बळी तर दिलेलाच आहे, हात दोन्ही मोडलेले आहेत, जर पूर्ण बळी जर लागत असेल तर तेही द्यायला आम्ही तयार आहे, पण आमचा रस्ता होणार नाही हे आम्हालाही माहीत आहे. बळी देऊन काही फायदा नाही आहे. जर खरंच बळी लागत असेल तर आम्ही तो बळी द्यायला तयार आहे. इथले लोकप्रतिनिधी खरंच यांनी आमच्या गावाकडे लक्ष द्यायला हवं.
खर्च कोण घेतला मग?
या व्यक्तीचे दोन्ही हात तुटलेत, यांना दवाखान्यात नेले, त्यांना एका हाताचं ऑपरेशन सांगितलंय डॉक्टरने.
हा इकडे फाट्यावर
त्या ऑपरेशनसाठी येणारा खर्च जो आहे तो लाख रुपयाच्या जवळपास आहे. आता हा माणूस रोज मजुरी मजुरी करतो, चारशे पाचशे रुपये रोजाचा माणूस, त्यांच्याकडे कुठे येणार पैसा? अगोदरच बँकेचं लोन आणि नातेवाईकाकडनं घेतलेलं लोन, म्हणजे आता त्यांच्याकडे पैसा नाही आहे, कुठून भरतील?
कोणाला पाहिजे सामान पाहून घरी तर उद्या
त्यांच्या घरचे त्यांच्या घरी पाच सहा जण आहेत, जॉईंट फॅमिलीमध्ये राहतात, एकटा माणूस कमावणार आहे, वडील पण अपंग आहेत, वडील पण काही करू शकत नाही आहेत, एकटा घरचा कमावणारा माणूस आहे.
फाट्यावर फाट्यावर आलो
या माणसाच्या
जबाबदारी म्हणा कुटुंबाची.
या माणसाच्या वर सगळ्या कुटुंबाची जबाबदारी जबाबदारी आहे.
तर खरंच इथले लोकप्रतिनिधी एवढे दगडाच्या काळजाचे आहेत का की साधं डोकावून सुद्धा बघत नाही आहेत.
चालत नाहीत ना.
एवढी मोठी घटना घडली पण त्यांना काहीच घेणं देणं नाही आहे.
परिस्थिती लय डाऊन आहे बा. दिसतं फक्त गाडी आपल्याला.
सरळ या घटनेचा आम्ही निषेध करतोय आणि या घटनेला इथले लोकप्रतिनिधी, आमदार आमदार असो, खासदार असो, कोणीही असो, इथले सरकारी कर्मचारी असतील, आम्हाला आश्वासनं दिली की तुम्ही, आम्ही उपोषण केलं होतं त्यावेळेस आम्हाला सांगितलं गेलं की तुम्ही आपला उपोषण मागे घ्या, तुमचा रस्ता आपण जोपर्यंत मंजूर होत नाही तोपर्यंत थोडं डागडुगीकरण करू.
कशाला पाहिजे?
पण तुम्ही बघू शकता त्यांनी इथं कुठल्याच प्रकारचं अ, डागडुगीकरण केलेलं नाही आहे. साधं पैदल पण जाता येत नाही आहे गावामध्ये, इतका खराब रस्ता झालेला आहे.